MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वरळेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील वरळेगाव बस स्टॉप वरळेगावला जोडणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब झालेला होता. तो रस्ता दुरुस्त व्हावा म्हणून अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्याकडे क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख वरळेगाव ग्रामपंचायत सदस्य सखाराम वाघ साहेब लकाई देवी ग्रामविकास पॅनलच्या मार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली होती व एक वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करण्यात आला होता. आमदार साहेबांनी गावातील नागरिकांना व शाळकरी मुलांना होत असलेल्या त्रासाचे गांभीर्य लक्षात घेऊन रस्ता दुरुस्त करण्यासाठी 50 लाख रुपये निधीची तरतूद करून दिली. निधी त्या रस्त्याचे आज दिनांक 22 ऑगस्ट वार गुरुवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता वरळेगाव बस स्टॉप येथे वरळेगाव ग्रामपंचायत सदस्य शिवसेना तालुका उपप्रमुख सखाराम वाघ, क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख यशवंत सोंडगे, भाजपा वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष लक्ष्मण हाक्के, उळेगावचे उपसरपंच नेताजी खंडागळे, मनोज गुंड, कासेगावचे प्रवीण चौगुले, वडजीचे उपसरपंच आबा भागवत, तांदुळवाडीचे शिवराज मालशेट्टी, उमेश मुंडके, लकाई देवी ग्रामविकास पॅनलचे प्रमुख भारत सोलंकर, बाबुशा नवले, शिवाजी कवडे, भारत बनसोडे, दत्ता मळगे, विश्वनाथ हाक्के, पांडुरंग जाधव, दादा मळगे, झुंबर भोसले, वामन चौधरी, नागनाथ बोरगावकर व पॅनलचे सदस्य सखाराम सोलंकर, राजू काटकर, रोहित गिरी, लक्ष्मण मोटे, महादेव वाघ, अमर चौधरी, विनायक पवार, प्रदीप चौधरी व गावातील अन्य नागरिक या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्त्याच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.